प्राध्यापक राम शिंदे यांच्या सत्काराच्या निमित्ताने आपण इथे उपस्थित आहोत. धनगर समाजाचे भूषण असलेले प्राध्यापक राम शिंदे अवघ्या छप्पन वर्षाचे आहेत. छप्पन वर्षाच्या या तरुणाला आज विधान परिषदेच्या सभापतीपदाचा सन्मान मिळाला. धनगर समाजाला हे भूषणावह आहे. आजवर धनगर समाजाला बावनकुळे साहेब, धनगर समाजाला भारतीय जनता पक्षाने प्राध्यापक राम शिंदे यांच्या माध्यमातून एक विधिपालिकेचं पद दिलेलं आहे, त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. भाजपने आम्हाला आमदार दिले, पहिला खासदार भाजपने दिला आम्हाला राज्यसभेचा, आम्हाला दोन दोन तीन तीन कॅबिनेट दिलेत. एवढंच काय मुंडे साहेब, म्हणजे या माणसाने आपली बहीण धनगराला दिली पण आरक्षण नाही दिलं. धनगर समाजाने आजवर राजकीय सत्ता भोगलेली आहे आणि त्यात सर्वाधिक हिस्सा जो आहे तो भारतीय जनता पक्षाने दिलेला आहे, आम्हाला मान्य करावं लागेल. काँग्रेसने भटक्या विमुक्तांचं आरक्षण दिलं, आता तुम्ही एस टीचं आरक्षण देऊन टाका. आज राम शिंदे साहेबांच्या सत्काराच्या निमित्ताने हे आम्ही साकडं घालतो, ही आमची विनंती आहे. इथे कुठेही आक्रमकता नाही आणि आक्रमकता यासाठी नाही की आता निवडणुका नसल्यामुळे आक्रमकतेला काही अर्थ नाही. आरक्षणाचा विषय हा फार मोठा आणि जिव्हाळ्याचा विषय आहे. आरक्षण काँग्रेसही देत नाही. काँग्रेसने भटक्या विमुक्तांचं आरक्षण तेवढंच दिलं.
पण दिलं. शरद पवारांच्या नेतृत्वात ते मुख्यमंत्री असताना धनगरांना भटक्या विमुक्तांचं आरक्षण मिळालं. आणि म्हणून आता आमची विनंती आहे की राज्यात आपण आहात, केंद्रात आपण आहात. यापूर्वी अनेकदा फडणवीस साहेबांनी, मोदी साहेबांनी धनगरांना आरक्षण देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. ते आश्वासन या दोन चार वर्षात निवडणुकीच्या पूर्वी आपण निश्चितपणे साकार कराल असं आम्हाला वाटतं. आरक्षण देण्याचं जे धाडस आहे ते आपण दाखवावं. आम्हाला कळतं की आपण आरक्षण विरोधी नाही, कोणताच पक्ष आरक्षण विरोधी नाही, काँग्रेसही नाही, भाजपही नाही. भाजप आणि काँग्रेस ही दोन नावं मी का घेतली, तर राज्यात आणि केंद्रात निवडून येण्याची धमक या दोन पक्षातच आहे आणि आरक्षण देण्याची धमक म्हणा किंवा क्षमता त्यांच्यातच आहे. आणि म्हणून आपल्याला आरक्षण का मिळत नाही, हे राज्यकर्ते आपल्याला आरक्षण का देत नाहीत, त्याचं एक मूळ कारण आहे की आरक्षण धनगरांना जर आरक्षण दिलं तर आदिवासी नाराज होतील, हाच एक मोठ महत्वाचा मुद्दा आहे. परंतु आता सर्वोच्च न्यायालयाने जे वर्गीकरणाचं जे केलेलं आहे त्या वर्गीकरणामधून आम्हाला बाहेर काढा आणि आमचं जे साडेतीन टक्के जे व्हीजेएनटी मधलं आरक्षण आहे ते आरक्षण आम्हाला द्या. व्हीजेएनटी मध्ये म्हणजे भटक्या विमुक्तांमध्ये आम्ही ऑलरेडी आरक्षित आहोत आज, आणि एस टीच्या यादीतही आम्ही आहोत. त्यामुळे एस टीच्या यादीमध्ये जे आहे जे नाव, तिथे वर्गीकरणाचा फायदा घेऊन आम्हाला वेगळी कॅटेगरी द्या, साडेतीन नाही तीन टक्के जरी आरक्षण द्या, ही आमची नम्र मागणी आहे. आणि आज विधान परिषदेवर आमचा माणूस गेलेला आहे. विधान परिषदेमध्ये ते न्याय निवाडा करतात. माननीय रामभाऊ, आपण आणि धनगर समाजाचे जे काही आमदार आहेत यांनी आरक्षणाचा मुद्दा लावून धरला पाहिजे. शेवटी या पाच आमदारांशिवाय धनगरांचा प्रतिनिधी तिथे नाही.
आणि म्हणून आमची विनंती आहे की आरक्षणाचा मूळ मुद्दा, जिव्हाळ्याचा मुद्दा आपण लावून धरावा. माननीय पालकमंत्री हे बहुजनांचं नेतृत्व करतात. ओबीसीचा आवडता चेहरा चंद्रशेखर बावनकुळे आहेत, ते ओबीसी मधला या घटकालाही न्याय देतील. जसं काँग्रेसनं भटक्यां विमुक्तात आमचा समावेश केला तसा आदिवासींमध्ये आपण समावेश करावा ही नम्र विनंती. दुसरा एक विषय आहे धनगरांच्या म्हणजे मेंढपाळांच्या मेंढरांना चराईचा जो प्रश्न आहे तो प्रश्न निकालात निघाला पाहिजे. त्या धनगराच्या जीवावर आज भटक्या विमुक्तांच्या सवलती मिळतात. धनगरांच्या मेंढ्यांना चारा नाही आणि धनगरांना राजकारणात थारा नाही अशी आज स्थिती आहे. किमान धनगरांच्या मेंढपाळांना तरी चारा द्या. आज या मेंढपाळांमध्ये प्रतिभा आहे. मेंढपाळाच्या बेड्यावरील एक तरुण आज I P S झालेला आहे, बिरुदेव. त्या बिरुदेवाचा आम्ही खूप खूप अभिनंदन करतो. प्रतिभा ही कोणत्याही बंधनात बंदिस्त नाही. प्रतिभा ही जंगलातील धनगराच्या बेड्यावर सुद्धा आहे, हे त्या पोरानं सिद्ध केलं. त्यामुळे अशा मेंढपाळ पोरांच्या पाठीशी सरकारनं उभं राहावं, बेड्या बेड्यावर सुविधा पोहोचवावी, अभ्यास वर्ग तिथे द्यावेत, ही एक मागणी आहे. आणि मेंढपाळांच्या मेंढ्यांचा विमा उतरवला जात नाही. मेंढपाळ हजार मेंढ्या घेऊन रस्त्यावर फिरतो. या हजाराचं मूल्य जे आहे, एक मेंढी दहा हजाराची, त्या मेंढ्यांचा विमा होत नाही, विमा काढत नाही. विमा कंपनीकडे जर आम्ही गेलो तर ते मेंढ्यांचा आणि शेळ्यांचा विमा काढत नाहीत. आणि म्हणून पालकमंत्री या नात्याने आम्ही विमा मागितल्यानंतर मेंढ्यांचा विमा काढण्यात यावा. विमे, मे-, विमा कंपनी आपलं दुकान थाटून बसलेली आहे. कर्ज काढलं तर मग ते विमा काढतात, पण आज हजारो मेंढ्या घेऊन जाणारा धनगर या एक हजार मेंढ्यापैकी शंभर मेंढ्या दरवर्षी मरत असतात. त्या शंभर मेंढ्यांचं मूल्य दहा लाख होतं. दरवर्षी दहा लाखाचा हा घाटा होतो. आणि म्हणून धनगराने मेंढ्यांचा विमा मागितला तर त्याला तो द्यावाच लागेल. एक निक्षून सांगतो इथे, या जुलै महिन्यामध्ये आम्ही सर्व मेंढ्यांचा विमा काढण्याची मागणी करणार आहोत. आणि ही मागणी मोर्चाच्या स्वरूपात या विमा कंपन्याच्या दुकानांसमोर आम्ही ठिय्या मांडणार. आमच्या मेंढ्यांचा विमा जर काढण्यात येत नसेल तर या विमा कंपन्या काही चाटायच्या आहेत का? मेंढ्यांचा विमा जर उतरवला गेला नाही तर जुलै महिन्यामध्ये उग्र आंदोलन मेंढपाळांना करायचं आहे. त्यामुळे याची दखल सर्वसामान्य धनगरांनी घ्यावीच, परंतु माननीय पालकमंत्र्यांनी आवर्जून या विषयावर लक्ष द्यावं. आणि शेवटचं एक साकडं आहे, अहिल्यादेवींची तीनशेवी जयंती आता होत आहे. या तीनशेव्या जयंतीनिमित्त महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यात तसं व्हायला पाहिजे, परंतु आम्ही विदर्भाचं प्रतिनिधित्व करतो, आपण विदर्भाचं पालकत्व करतात. महसूल मंत्री या न्यायाने या नात्याने माझी पालकमंत्र्यांना धनगर समाजातर्फे विनंती आहे की प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक जिल्ह्यामध्ये बावनकुळे साहेब, प्रत्येक जिल्ह्यामध्ये अहिल्यादेवीचा पुतळा उभारण्यासाठी जिल्ह्याच्या मुख्यालयी आम्हाला महसूल खात्यातर्फे जागा देण्यात यावी, जेणेकरून अहिल्यादेवींचे पुतळे आम्ही तिथे उभारू. हाही एक विषय आपण लक्षात घ्यावा. एवढे बोलतो. आपण आलात, एक ओबीसीचा चेहरा आहे, ओबीसी माणसाच्या हस्ते एका धनगराचा सत्कार आपण करणार आहात, त्यामुळे आपले खूप खूप आभार आणि खूप खूप शुभेच्छा. जय भीम, जय मल्हार.